अरे आम्ही तुम्हाला सहकार्य करायला आलोय. मग परमिशन कशाला अर्ज द्यायला ना तुम्हाला?
आम्ही एक घंटा तिथं आरामशीर बसून, तुम्ही फक्त सांगा ना.
SP साहेबांची एक तास मिटिंग झाली आमची. एक तास मिटिंग झाली SP साहेबांची. असं काय करणार? इथं विचारणार परमिशन.
आज आता काय आंदोलन केलं आहे?
आज आम्ही धनगर समाज ST अंमलबजावणीसाठी गेल्या 15 दिवसापासून उपोषणाला, बगर अन्न पाण्याचं उपोषणाला बसलेले आमचे उपोषणकर्ते दीपक दादा बोराडे यांच्या आदेशाने आम्ही धनगर समाज पूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजामचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि आज आम्ही जालना अंबड रोडवर काजळा फाट्यावर आम्ही सर्व धनगर समाज बांधव, आमचे आसपासचे जितके खेड्यातले काजळा, गोला पांगरी, बठाण वगैरे जितके बी आसपासचे खेडेपाडे इथले सर्व धनगर समाज बांधव आज जालना अंबड रोड काजळा फाट्यावर सर्व जमा झाले आणि आम्ही इथे एक तास रस्ता रोको केलेला आहे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी.
मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आर्टिकल 342 मध्ये 36व्या नंबरवर धनगर समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण दिलेलं आहे. पण गेल्या 70 वर्षापासून हे राज्यकर्ते अनेक सत्तेवर आले आणि गेले, पण आतापर्यंत त्यांनी आम्हाला काही STचं आरक्षण दिलेलं नाही. ते आरक्षण आम्हाला लागू करावं, आमच्या लेकरा बाळाला, पूर्ण धनगर समाजाला STचं प्रमाणपत्र द्यावं, यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शिवप्रकाश चितळकर, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
तुम्ही इथं रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय मागणी होती तुमची?
आमची 36 नंबरच्या ST प्रवर्गामध्ये धनगर समाजाला आरक्षण भेटावं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संवैधानिक मागणीनुसार गेल्या 75 वर्षापासून आमचा लढा चालू आहे, तरी आम्हाला हे सरकार आरक्षण देत नाही. आणि दीपक भाऊ बोराडे हे गेल्या 15 दिवसापासून आमरण उपोषण करीत आहे, तरी सरकार याची म्हणावं तशी दखल घेत नाही आहे. तरी या फडणवीस सरकारना आमचा इशारा आहे की जर या आंदोलनाची दखल घेऊन तुम्ही जर या आम्हा धनगर बांधवांना जर ST आरक्षणामध्ये जर समाविष्ट नाही केलं आणि याचा जर उद्रेक झाला तर पुढे याचा जिम्मेदार हे फडणवीस सरकार राहणार आहे. गेल्या 15-20 वर्षापासून या फडणवीस सरकारसोबत, भाजप सरकारसोबत धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि यांच्या बलबुत्यावरच हे सरकार चालू आहे. तरी फडणवीस सरकारनं मी असा इशारा देऊ शकतो की हे जे पिवळं वादळ आहे, हे जे धनगर समाज आहे, हे जर विरोधात गेलं तर आपलं सरकार टिकणार नाही. तरी त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण देऊन धनगर समाजांना याचा लाभ मिळावा. हा दऱ्याखोऱ्यात राहणारा हा जो समाज आहे याला न्याय द्यावा, याच्या मुलाच्या शिक्षणासाठी आणि राजकीय आरक्षणासाठी सुद्धा याचा धनगर समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. तरी फडणवीस सरकारने याची दखल घेऊन आम्हाला STमध्ये आरक्षण द्यावे. मी आबासाहेब मुळे, धन्यवाद.
काही ना काही निर्णय घेतला पाहिजे सरकारनी. मागील 15 दिवसापासून दीपक भाऊ बोराडे बसलेले आहेत उपोषणासाठी, तर त्यांनी सरकारने काही ना काही लवकरात लवकर हे केलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे, हेच आमचं मनापासून मागणी आहे.
मागणी आहे.
आता काय केलं इथं तुम्ही आता?
आता आम्ही रस्ता रोको आंदोलन केलंय, चौका जाम झालाय पूर्ण. त्याच्यासाठी माझं नाव ऐश्वर्या बाबासाहेब इंदुरे, मी जालन्यातच राहते.
शासनाला जाग यावासाठी आम्ही हा मोर्चा केला.
शासनाला जाग येण्यासाठी हे आम्ही उपोषण करत आहे, रस्ता रोको आंदोलन केलं आहे.
लवकरात लवकर एसटी अंमल.